स्थानीय जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेत जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण समितीची आढावा बैठक संपन्न झाली. सदर सभेमध्ये जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील एड्सबाबत मागील आर्थिक वर्षाचा आढावा घेतला. जिल्ह्यातील एच आय व्ही एड्सचे वार्षिक टार्गेट पूर्ण केल्याबद्दल कौतुक करत त्यांनी कार्यक्रमादरम्यान येणाऱ्या अडचणीबाबत उपाययोजना करण्याबाबत सांगितले. एच आय व्ही एड्ससह जगणाऱ्या जिल्ह्यातील पन्नास किलोमीटर अंतराहून येऊन ए आर टी औषधोपचार घेणाऱ्या व्यक्तींना एस टीद्वारे स्मार्ट कार्ड देण्यात येण्याबाबत विभागीय वाहतूक नियंत्रक यांना सांगितले. जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याद्वारे जिल्ह्यातील तृतीयपंथी वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया तसेच एच आय व्ही एड्ससह जगणाऱ्या व्यक्तींना राशन कार्ड वाटप झाल्याची माहिती देण्यात आली. काही एच आय व्ही एड्ससह जगणाऱ्या व्यक्तींना राशन कार्ड मिळाल्यावर बंद झाल्याची माहिती अशासकीय संस्थांनी दिल्याने जिल्हाधिकारी यांनी सदर बाबतीत पाठपुरावा करण्याबाबत सांगितले. जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय धारणी व विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथे नवीन रक्तपेढी सुरू करण्याबाबत जिल्हा शल्य चिकित्सक यांना जिल्हाधिकारी श्रीमती पवनीत कौर यांनी उपाययोजना करण्याबाबत सांगितले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील कार्यरत अठ्याहत्तर महाविद्यालयातील रेड रिबन क्लब कार्यान्वित असून त्यांच्याद्वारे एच आय व्ही एड्सबाबत जनजागृती होत आहे. जिल्ह्यातील कार्यरत महाविद्यालयातील रेड रिबन क्लबमधील प्रश्नमंजुषा कार्यक्रमबाबत श्री अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कक्ष यांनी माहिती देत जागतिक एड्स दिन निमित्त जिल्ह्यामध्ये एच आय व्ही एड्सबाबत जनजागृती रॅली, रंगोली स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच तज्ज्ञांचे मार्गदर्शन आदी कार्यक्रमाचे नियोजन असल्याबाबत सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती पवनीत कौर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे यांनी जागतिक एड्स दिन निमित्त होणाऱ्या जिल्ह्यामध्ये एच आय व्ही एड्सबाबत जनजागृती रॅली, रंगोली स्पर्धा, चित्रकला स्पर्धा यात सर्वजण सामान्यांनी भाग घेण्याचे आवाहन केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.